मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिमात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटा आणि पोषक उपलब्ध असतात. दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळ घटाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात 4 मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यात भगवान शंकर, महालक्ष्मी, श्री विष्णूची पूजा केली जाते. या महिन्यात शुभकार्य विशेषतः फलदायी ठरत असतात. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा करणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. या महिन्यात भजन आणि कीर्तन केल्याचे फळ अतुलनीय आपल्याला मिळत असते. मार्गशीर्ष महिन्याच्या दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा केली जाते. यासाठी पूजेच्या ठिकाणी सजावट देखील केली जाते. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा उद्या म्हणजेच 5 डिसेंबरला असणार आहे. दुसरा 12 डिसेंबर, तिसरा 19 डिसेंबर, चौथा 26 डिसेंबर अशा पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. महाराष्ट्रात अत्यंत भक्तिभावाने मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत पाळले जाते. या दिवशी महिला किंवा मुली लक्ष्मी मातेची पूजा करतात, तसेच लक्ष्मी मातेची कथा वाचतात आणि दिवसभर उपवास करून हे व्रत करतात. शेवटी लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवल्यानंतर या व्रताची सांगता करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर अशा पद्धतीने हा जो मार्गशीर्ष महिना आहे तर त्यातील एक गुरुवारचे जे व्रत आहे तर ते केलं जातं आणि ते खूप फलदायी असं ठरत असतं. हे व्रत का केलं जातं? आपल्या घराच्या, मुलांच्या, पतीच्या भरभराटीसाठी घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदावे, माता लक्ष्मीने अखंड चिरकाल आपल्या घरामध्ये वास करावा, निवास करावा यासाठी हे व्रत केलं जातं. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली सेवा ही अतिशय प्रिय असते. त्यामुळे माता लक्ष्मीबरोबरच गुरुवारी आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची असते. तर उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारी उद्या आपल्याला काही उपाय आणि सेवा करायची आहेत. कशासाठी बघा, आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात, दुःख असतात, संकट असतात, आपण त्याला खूप कंटाळून जातो. काय होतं, ज्यावेळेस हे ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना आपल्याला असं जाणवतं की घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद या खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. का? तर कारण त्यावेळेस घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असतात. त्यामुळेच ह्या ज्या काही नकारात्मक ऊर्जांचा त्रास आपल्याला होत आहे आणि त्यामुळे कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती या सर्व कामांमध्ये आपल्याला जर अपयश मिळत असेल तर हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला उद्या करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात प्रथम उद्या महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करायला विसरू नका. तर तुम्ही श्रीसूक्त म्हणून 16 वेळेस अभिषेक करू शकता किंवा एकदाच जमलं तर एकदा देखील करू शकता. उद्या तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे, आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. उद्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती याचा सुवास दरवळला पाहिजे, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता, सुगंध अतिशय प्रिय आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला आपली घरातली जी काही रोजची देवपूजा असेल तर ती उद्या सकाळी लवकर करून घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे, आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला बांधायचं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला उद्या करायच्या आहेत. आता त्याचबरोबर उद्या सकाळीच आपल्याला एक उपाय करायचा आहे. उद्या सकाळीच आपल्याला एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा कशासाठी तर बघा, दिवा हा जो असतो तर तो सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे हे परमेश्वरापर्यंत पाठवण्याचं काम हे दिवा करत असतो. आणि ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवे लावतो किंवा दीपदान करतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व संकटे, विघ्न, अडचणी दूर होत असतात. आपल्या जीवनामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होत असते. आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली रोजची जी घरातली देवपूजा असते तर ती व्यवस्थितपणे करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या घरामध्ये लक्ष्मी सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम याचं पठण करायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण आपली देवपूजा झाल्यानंतर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर या उपायासाठी तुम्हाला 2 मातीच्या पणती घ्यायच्या आहे. मातीची पंती ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही इथे कोणताही दुसरा जो धातूचा दिवा असतो तर तो चुकूनही वापरायचा नाही, मातीची पंतीच आपल्याला वापरायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मातीची पंती असतेच. आता त्यासाठी ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत तर ती मातीची पंती अगदी स्वच्छ असावी, कुठेही काळी वगैरे किंवा कुठेही तुटलेली वगैरे किंवा खराब झालेली अशी अजिबात नको. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितपणे ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. कारण बघा, उपायांसाठी आपण ज्या काही वस्तू वापरतो तर त्या स्वच्छ असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला कलावा सर्वांना माहीत आहे, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर रक्षासूत्र सर्वांना घ्यायचं आहे आणि हे रक्षासूत्र दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला वात स्वरूपात टाकायचं आहे. म्हणजे रक्षासूत्राचीच वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे, कापसाची वात आपल्याला त्यामध्ये टाकायची नाही. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे, तूपच टाकायचं, तेल आपल्याला इथे चालणार नाही, कारण माता लक्ष्मीला ज्यावेळेस आपल्याला प्रसन्न करायचं असतं त्यावेळेस तुपाचे दिवे हे खूप प्रामुख्याने लावले जातात. त्यामुळे इथे तुम्हाला गाईचं जे तूप असतं तर ते टाकायचं आहे.
दोन्ही दिव्यांमध्ये आता तूप टाकल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला या दिव्यांमध्ये तुम्हाला 11-11 तांदळाचे दाणे टाकायचे आहे. म्हणजे तर 22 तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि पहिल्या दिव्यात 11 तांदळाचे दाणे, दुसऱ्या दिव्यामध्ये 11 तांदळाचे दाणे आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला चिमूटभर चिमूटभर हळद टाकायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या दोन वस्तू तुम्हाला त्या दोन दिव्यांमध्ये टाकायच्या आहे. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला हे दोन्ही दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित करून तुम्हाला हे दिवे जे आहेत तर ते एका ताटामध्ये ठेवायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे दोन्ही पण. त्यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला याच दोन्ही दिव्याने माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यांना तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि त्या दिव्यांसमोर बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे. आणि एकदा तुम्हाला माता लक्ष्मीची जी नामावली आहे, 108 नावं ज्यामध्ये माता लक्ष्मीची आहे तर ती माता लक्ष्मीची 108 नावं तुम्हाला वाचायची आहे. आता ह्या ज्या दोन्ही सेवा आहेत तर त्या तुम्हाला कुठे मिळतील तर गुगलवरती सर्च करा कनकधारा स्तोत्रम, त्याची PDF तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यानंतर माता लक्ष्मीची नामावली असं तुम्हाला सर्च करायचं आहे. 108 नावं तुम्हाला तिथे येतील, ती 108 नावं तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर पहिला दिवा हा तिथे देवघरामध्येच ठेवायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे, आपला उंबरठा, तर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर बाहेर जो दिवा ठेवलेला आहे तर त्या दिव्याला नमस्कार करून, उंबरठ्याला नमस्कार करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर करा, अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा कमीत कमी 1 तास तरी जळेल अशी आपल्याला तिथे त्याची काळजी घ्यायची आहे. आता दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर काय करायचं आहे तर नंतर तुम्ही ज्यावेळेस दिवा शांत होईल त्यावेळेस दिव्यातलं जे सर्व साहित्य आहे तर ते काढून तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता जर त्यामध्ये संपूर्ण जळून गेलेलं असेल सर्व तर मग त्यातलं काहीच साहित्य काढायची गरज नाही आहे. नंतर मग तुम्हाला हे जे दिवे आहेत तर ते स्वच्छ धुवून पुसून परत आपण आपल्या घरामध्ये ते वापरू शकतो. पुढच्या उपायांसाठी देखील ते आपण परत वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही. सकाळी 10च्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.